शेतकरी मित्रांनो, व्हील चेअरवरती शेळीपालन होऊ शकतं का यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही बघत असाल तर शेळीची तब्येतही बघा तुम्ही, एकदम नंबर एकची तब्येत आहे. आणि त्यांची पिशवी बाजूला आहे, याच्यामध्ये जवळजवळ तीन किलो दगड ठेवलेले आहेत. भाऊ जरा जवळ आहे, दगड दाखवू आपण. हे दगड ठेवलेले आहेत, जर नाही ऐकली तर पा डोळे आणि पाय सांभाळून खडा मारला जातो आणि तिथं त्याला थांबवलं जातं. किंवा ती नंतर दगड मारल्यानंतर आपण एरवी पाहतो की जनावर लांब पळतं, पण यांच्या बाबतीमध्ये उलट आहे. मी आत्ता पाहिलं तर त्यांनी दगड मारल्यानंतर ती शेळी लांब पळत नाही, ती शेळी परत त्यांच्याकडे येऊन उभा राहते. आणि हे प्रेम कशामुळं, तर एक शेळीच्या ह्या पूर्ण कळप झालेला आहे आणि घरी दोन पिल्ले. या एका व्यवसायातून त्यांना एक लाखाच्या वरती पैसे मिळतात. त्यांचं सकाळचं जे नियोजन आहे ते जवळजवळ शंभर कोंबड्या त्यांच्याकडे आहेत. जवळजवळ नाही म्हणलं तर किती, वीस अंडे, वीस अंडे ते कोंबड्यातून विकतात.
हो, वीस अंडे.
भाजीपाला जो आहे तो भाजीपाला सकाळी सकाळी याच सायकलवरती विकतात, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला टाकतो. आणि नंतर शेळीपालन तर त्यांचं आहे, पंक्चर सुद्धा ते काढतात. जवळजवळ दिवसाचे शंभर दोनशे रुपये पंक्चरमधूनही त्यांना मिळतात. रोडला त्यांचं घर आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, ज्यांच्या मनात डिप्रेशन आहे, जे असं म्हणतात की माझ्याच्यानं शेती करणं शक्य नाही की व्यवसाय करणं शक्य नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आपली शेती आपली प्रयोगशाळावरती आपण असे व्हिडिओ टाकत असतो. आपली शेती आपली प्रयोगशाळा फॉलो नक्कीच करा आणि यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची शेळ्या आता पोटं भरून निघलेले का घरी?
नाही, ती तांबडी शेळी समोर गेली ना.
बरं बरं, ती गेली की सगळ्या जाणार आहे ना?
हा, ती गेली सगळ्या जाणार.
हां, तर यांचा मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यांना नक्कीच तुम्ही फोन करा. त्यांचे गावकरी जर असाल तर तुम्ही हे खरं आहे का कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपल्याला चुकीचं दाखवायचं नाहीये. पावसाळ्यामध्ये जो टाइम असतो सरकीचा, तुरीचा, त्या टायमाला सुद्धा शेतकरी येऊन त्यांनी मुलाखत दिली की हे शक्य आहे, या माणसाचे शरद भाऊच्या शेळ्यात कोणाच्याच मालाला जात नाहीत. आणि आताही पाहतो आपण सायकली आहे, याच्या पुढे जाणार नाही. आपल्या शेळ्या आतापर्यंत पार रोडपर्यंत पळून गेल्या असते, बरं का भाऊ? आमच्या शेळ्या आहे ना घरच्या रोडपर्यंत गेल्या असत्या, जिथं चांगलं आहे तिथं. तर ही पद्धत आहे, आपल्याला पण ते खूप काही यांच्यासाठी शिकायसारखं आहे. भाऊ तुमचं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्की सांगा.
माझं नाव शरद ज्ञानदेव ठुनके, राहणार बोरगाव, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर नव्वद एकवीस एकावन्न ब्याण्णव छप्पन.
आपला फोनपे नंबर पण सांगा.
फोनपे नंबर चौऱ्याऐंशी अकरा एकोणनव्वद पंच्याण्णव चौदा.
तुमच्या बंधूचा आहे का?
हो.
पण फोनपेवर टाकल्यानंतर काय नाव येईल?
महादेव ठुनके.
महादेव ठुनके. आणि त्यांना ही जी सायकल आहे ही सायकल फार जुनी आहे. त्यांना मागचा जो व्हिडिओ माझ्याकडे त्यांचा आला होता, मी काढलेला नव्हता, त्यांनी मला धनंजय भाऊ जे कॅम कॅमेरा धरलेला त्यांनी मला पाठवला होता. तर त्याच्यावर भरपूर कमेंट अशा होत्या की आम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्या किंवा फोनपे नंबर द्या, आम्ही तुम्हाला सायकलची मदत करू. त्यांना खरंच एखादी एन जी ओ जर असेल तर सायकलची मदत करता आली तर नक्कीच करा.
बा बाकी तुम्ही शेळीपालन हा व्हिडिओ कसा, व्हीलचेअरवरचं शेळीपालन हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. एक चला भाऊ, तुम्हाला वाटलं तर मदत करतो मी. आज त्यांची सायकल जरा पंक्चर झालेली आहे आणि आपण येणार आहे म्हणून त्यांनी ते पंक्चर काढले नाही. तर हे त्यांचं दररोजचं काम आहे. त्यांचे या भाऊ इकडून त्यांचे जे हात आहे ते हात जर तुम्ही मजबूत पाहिले असतील तर जिममध्ये जाऊन जेवढे हात मजबूत झालेले नसतील तेवढे त्या आपल्या भावाचे हात मजबूत आहे, शरद भाऊचे हात मजबूत आहे. खूप प्रामाणिकपणे ते त्यांचं काम करतात, म्हणून त्यांचे जे शेळ्या आहे त्या शेळ्या त्यांच्यापासून लांब जात नाही. दगड मारल्यावर त्यांच्याकडेच येतात. हे आम्ही आता पाहिलेलं आहे. आम्ही जेवढे तीन चार जण आहोत ते सगळ्याकडे शेळ्या आहेत, माझ्याकडे पण शेळ्या आहेत, तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील. पण यांचं जे शेळीपालन आहे ते खूप वेगळं पद्धतीचं म्हणावं लागेल. आता समजा हे रान रान रिकामी झाली म्हणून ठीक आहे, पण ज्या वेळेस रान रिकामी नसतात, रोडला त्यांना शेळीपालन करायचं असतं, चारायचं असतं, त्यावेळेसची कल्पना तुम्ही करा कशा प्रकारे ते शेळीपालन करत असतील.
हुस वडी वडी.
तर शरद भाऊ, तुमचं काम खूप चांगलं आहे, असंच काम वाढवा ही आमची शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
ही आता हो भाऊ, रोडच्या कडीला मालात कधी जाणार नाही,
नाही नाही, नुसतं लक्ष ठेवा, ते आवाज द्यायचा.
विषयच नाही परत.
हो, लगेच मागे यायचं.
वा वा.
आता सायकल हाणली तर रोडला यायला लगेच सगळ्या मागे यायला.
एका लढवय्या दिव्यांग भावाचा प्रवास आपणास कसा वाटला नक्कीच लिहा. मनोज भाऊ हे शेळीपालन करतात याच्यावर मलाही विश्वास नव्हता, पण घरी जाऊन एक दिवस त्यांच्याबरोबर राहून तो अनुभव आपण घेतलेला आहे. ते पंक्चरसुद्धा काढतात, ते एका कोंबडीपासून शंभर कोंबड्या करून ते गावामध्ये अंडीसुद्धा विकतात. म्हणजे आपण दिव्यांग आहे हे दाखवत राहण्यापेक्षा आणि सहानुभूती मिळवण्यापेक्षा त्यांनी जे काम केलं ते चांगल्या चांगल्या तरुणालाही जमलेलं नाही, एवढं त्यांची मेहनत आहे. त्यांचं या मेहनतीला खरंच सॅल्यूट. आपणास जी काही मदत करता येईल त्यांचा मुद्दाम आपण प्रामाणिकपणे त्यांच्याच अक्षरामध्ये फोनपे नंबर आणि फोन नंबर हे आपण व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तर आपणा कोणास एखादी संस्था किंवा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जर असाल ज्यामधून त्यांना इलेक्ट्रिक सायकलची सोय करता येत असेल तर नक्कीच करायला पाहिजे. समोरील जे कुक्कुटपालन तुम्ही बघताय ही एका कोंबडीपासून सुरुवात झालेलं आहे. ती कोंबडीसुद्धा त्यांनी असं सांगितलं की ऊसतोड कामगारांची एक कोंबडी ऊसात उडून आली आणि ती त्यांना सापडली, नंतर ती त्यांना दुसऱ्या दिवशी सापडली मनोज भाऊला, आणि त्यांच्या घरच्यांनी मनोज भाऊनी त्याची देखभाल करून आता शंभर कोंबड्या त्यांच्या त्या पोल्ट्री फार्ममध्ये आहेत किंवा मग त्या छोट्याशा कुक्कुटपालनमध्ये आहेत आणि दररोजचे शे दोनशे रुपयाचे अंडे ते त्यातून सुद्धा विकतात. त्यांच्या शेळ्याची जर तयारी तुम्ही बघितली तर तीही तुम्ही तिची वा वजन वाढ कशी आहे ते बघू शकता. आणि आज दिवसभरामध्ये तुम्हाला जो व्हिडिओ दाखवलेला आहे त्यातला काही काही अंश दाखवलेला आहे, तो सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती किंवा फेसबुक पेजवरती टाकणार आहेच. पण त्यांचं घर, त्यांच्या शेळ्या, त्याच्यानंतर त्यांच्या कोंबड्या, हे सर्व तुम्हाला दाखवण्याचा उद्देश असा की किती माणूस मनाने स्ट्रॉंग असला तर कशा प्रकारे तो जगू शकतो, कशा प्रकारे काम करू शकतो, हे त्याचं जिवंत जागतं उदाहरण म्हणजे मनोज भाऊ हेच आपल्याला म्हणावं लागेल. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्कीच त्यांना संपर्क करा त्यांच्याशी आणि त्यांना जर सायकलची मदत करता आली तर नक्कीच करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
पलीकडे गेले का ना काही?
तर सध्या थांबतो, राम राम.
तू पण उसकून केलं की इकडे?
नंबर त्यांनाच लिहायला लावायचं कारण असं की बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती घोळ झालेला आपण बघतही असतो की नंबर दिल्यानंतर फोनपे दुसऱ्यालाच जातो. तसं आपल्या या चॅनलवरती आपल्याला करायचं नाही आहे. त्यांचाच नंबर त्यांच्या शब्दात त्यांना लिहिवा लिहिण्यासाठी लावून तो आपण हा व्हिडिओमध्ये शूट केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात यावं हा त्यांचा नंबर आहे. त्यांचे हात जर तुम्ही बघत असाल तर मेहनत करणाऱ्याचे हात आणि त्यांच्या हाताच्या ते सायकल चालून चालून हाताचे मसल्स तुम्ही पाहू शकता. खूप प्रामाणिक माणूस आहे, मेहनती माणूस आहे माणूस आहे. तर नक्कीच शरद भाऊ ठुणके यांना तुम्ही मदत करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे नव्वद एकवीस, ठीक आहे, तर तो नंबर तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यानंतर त्यांना तुम्ही फोन करा. मध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये आणि फोनपे नंबरसुद्धा दिलेला आहे. आणि तुमच्या संस्थेमार्फत जर त्यांना एखादी सायकलची सोय करता आली तर नक्कीच विनंती आहे आपण करावी. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. हे करणं निशुल्क आहे, नक्कीच करा. धन्यवाद. रामराम.